तीन गोवा चोवीस तास राज्यातील दोन लोकसभा मतदारसंघात एकंदर मतदान शांततेत संपन्न झालंय मात्र काही ठिकाणी शासकीय यंत्रणेचा गलथानपणा उघड झालाय राजधानी पणजीत एका मतदान केंद्रावर मतदारांच्या बोटावर लावलेली शाही सहज पुसले जात असल्याची तक्रार करण्यात आली आय वोटेड अँड दे पुट द इंक ऑन माय फिंगर देन आय वेंट होम टू हॅव माय ब्रेकफास्ट वॉश माय प्लेट अँड द इंक हॅज गॉन सो I'm wondering what sort of ink is this? Is this another scam? Ink scam that is going on? Because before when I voted, as my name grew, the ink would go. But here, you just wash your finger and this has not only happened to me. It has happened to a lot of people. I just showed a complaint of somebody in Sukkur. They have complained to the polling officer and uh, their ink also has gone. If this ink is not needed and it's only a formality, why is that girl sitting there? I'm sure they're paying her salary. Save that salary in all the polling booths if it's only a formality and send the ink people home. Ma'am, this only booth is having a problem? No, this is in okay, Sukur. Sukur. This is in mine and I heard that many more people are having problems. So I don't know when. Probably people will complain. But this is in booth number 8, Masa namori, This has happened. So like it is. So like, so like it. it is. You voted? Yeah. Indeed. What is your age? Yes, voted.

Like it, it? I've voted many times but it never should happen. Uh, I have a, I'm really shocked that the mark the, for the voter that is put on the finger has suddenly disappeared just because I poured a few drops of water after having a cup of tea. Now if this is going to happen with all the other voters, how are we going to ensure that the voting is done on principles? Okay, anybody may wash the finger with the soap and come back to vote. So I think the voting should be stopped. Those in charge should come and check what's wrong and ensure that the ink that is used is the right ink. Booth number 40, आणि मतदान करून चाव बसला चाय बसला आणि चाव पिन मागे भाजी खाली आणि हात धुवले हात धुवले जे हे बोटाची शाळी गायब झाली झाल्या असली लो स्टँडर्ड म्हणजे असली लो स्टँडर्ड समज शाळे जर दवरली जर कशी कळटले मतदान केलं म्हणून एक वेळ असं आश्लो की आ, तुका ही शाळी लायली की लगभग देड दोन महिने तशीच उरताली की लोय घास कपडे धुवू किती कर खूप कपडे घेऊ हात घास मस्त असले पण आज पण ही परिस्थिती कशी झाली असा जर हा जबाबदार कोण पहिली हाय सेक्युरिटी नंबर प्लेटी आयल्यो आणि ताणी सांगले की तुमची जर गाडी खूप चोरे गेली जे ट्रेस जातली आणि ही नंबर प्लेट असा ती लॉंग लाईफ येतली जे लोकांनी नंबर प्लेटी बसयल्यो की काही तेपान मोटरसायकली धुल्य कारी धुलो की नंबर प्लेटी वेले नंबरच गायब जले आणि जो काळा कलर तो कलर वचून सगळे व्हायट दिसप लागले आणि नंबर कळण झाले आज परिस्थिती सेम इलेक्शना टायमार झाली दा जे इलेक्शना बोटींग करता तेना तुका गोटाक शाही लायतात आणि शाही लायली की कळटा की बोटा शाही लायली आणि तुम्ही वोटींग केलं पण आज ही शाही गायब जवळपास लागल्या ती कशी गायब जाता म्हणून मोठा प्रश्न आता मुखार पडला हजे पहिली जे आम्ही इलेक्शना इलेक्शिंग करताले आणि शाही गोटाक लायताले ती देड ते दोन महिने उरताली आणि हाज्या मधी जे आमदार आशिल्ले ते ह्या पार्टीन वताले ह्या पार्टीचे त्या पार्टीन मंत्री जाताले जाल्ले जे त्यांना सुद्धा शाही वच नाशिली याद उरताली अरे हांवें अमक्याच मनशाक मत मारले तो दुसरी पार्टीन वचून मंत्री जालो मरे म्हणून आणि सदांच एक त्रास जातालो की आम्ही मनीस त्या त्यान गेलो आनी मंत्री झाला आमचे मत फुकट गेले तीच परिस्थिती आयज आसा आज इलेक्शन डिक्लेअर झाले लोकांक इलेक्शन केले शाही लायली आणि पंधरा ते वीस मिनटं भर ही शाही वता हा अर्थ किती पूर्ण लोकां एक मोठा प्रश्न पडला त्यात बघून लोकांनी डिमांड केलेलं असा की जी शाही लायतात ती व्यवस्थित शाही लावची आणि बरी क्वालिटी लावची कारण हे पब्लिकेचे पैसे बरे यूज यूजे व्हाट कामात यूज जातली आणि हे तुम्ही जर डुप्लिकेशन बी केलं तर त्याचे कडक कारवाई जाऊची असं म्हणून लोक मागतात इन गोवा खातुशांत प्रभू गावकर काणकोण काणकोण येथील एका मतदान केंद्रावर मतदारांना चुकीच्या बोटावर शाही लावली जात असल्याची तक्रार केल्यावर संबंधित चूक तत्काळ सुधारवण्यात आली तिथल्याक मुली दुसऱ्या पोटात शाहीती चौथी पोटा लावली हा इलेक्शन वोटींग बिटी आता तिथल्याकटेश पगी म्हटले त्याने ऑब्झेक्शन हायले आणि ताणी मुगे पोटात दोन नंबर ते चार नंबर लावले म्हणून परत दोन्ही नंबर लावले चारही नंबर आले तसेच उरले अशा आणि जर तरी हा एक महिन्यात ट्रेनिंग दिन पर्यंत त्यांच्यानी किती काय म्हणा बोटा शायलॉप जमना त्या भागात गव्हर्मेंट हॉस्पिटल ऑफिस कित काम करतलेच असे प्रश्न हे अधिकारी तरी केल्ले वागता असे दिसतं तुम्हाला हाय म्हणतात त्यांचे लक्ष उरना लक्ष उरना ते ऑफिसरांनी पयलीं पहिले सांगा खंच्या बोटाला किती कर कर हेही काकोण तालुक्याच्या लोलये पोळे पंचायतच्या एरिये बूथ नंबर फोर्टी वन हंगा इलेक्शन वोटींग जी ती चालू मतदान असतदान करण्यासाठी विठ्ठल रामचंद्र प्रभू माळयार मतदान करद्यानुसार जे मतदान करतलो ते दोन नंबर पोटात दहाेवाटेच्या इंक लावता पूण हंगा जो इंक लायतालो त्या अधिकाऱ्यान चार नंबर बोटांक इंक लावल्या कारणान भूत एजंट जो आशिल्लो व्यंकटेश पागी हाणें ऑब्जेक्शन हाडलें की इंक असा त्या चार तर दोन नंबर म्हूण म्हणून नंतर ताका दोन नंबर बोटां इंक लायलें आनी मतदान लायलें लायले हे हांगा अधिकारी असतात तांकां एक म्हयनो पहिले ट्रेनिंग दिल्ली उरता की खंची बोटां इंक लाव कशें वागोवप आणि मतदान सुरू कशें दरप म्हणून पूण हांगा जर पळयत जाल्यार लोकांनी ऑब्जेक्शन दवरिल्लें आसा की हंगा जे वॉटींग चलता ते मंद गतीन चालला आणि बरोबर ह्या अधिकाऱ्यांक ट्रेनिंग दिवन सुद्धा जे इंक आसा ते दोन नंबर बोटां लावचे ते चार नंबराक कसे लायले जाल्यार तुमकां ट्रेनिंग दिन फायदो किती जालो म्हणून असे लोक लो त्याच बरोबर खूप कडेन ऑब्जेक्शन उरता की जेव्हा सरकारी ऑफिसांनी लोक कामात वतात चड चढी कामं जायनात कारण हे निष्काळजीपणा आमकां भोगतात का किती असोय तितक लोकांनी प्रश्न केला बरोबर लोकांनी आता डिमांड केला की दोन नंबर बटाक लापाचे इंक हे चार नंबर बटाक ज्या अधिकाऱ्यान लायला ताजेर कारवाई करची अशेय बी आता लोक मागतात इन गोवा खात्रीशांत प्रभू गावकर काणकोण